हाय, हॅलो, नमस्कार. Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता आहे ना सकाळचे 7 वाजले, 7 वाजता व्हिडिओला सुरुवात करते. तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकतात किती धुकं आलेलं आहे. जाम असं धुकं आलेलं आहे आमच्याकडं. 2 दिवस पाऊस होऊन गेला आणि आता खूप असं धुकं आलेलं आहे. तर काहीच दिसत नाही आहे बाहेर, इतकं धुकं आलेलं आहे. तर चला, दररोजच्याच व्हिडिओपेक्षा आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. असं इतकं धुकं आलेलं आहे ना, तेव्हा काहीच नाही दिसत. इथं घराजवळच तेवढा परिसर दिसतो, बाकीचं काहीच दिसत नाही. 7 वाजले तरी पण.
तर चला आता मी देवासाठी ना फुलं घ्यायला आली आहे देवपूजासाठी, तर फुलं घेते आता. चला.
तर हे बघा, आणि सफेद फुलं आहे. तर चला आता आपण देवपूजा करून आली होती, सर्व मी तोडून घेतले आता देवपूजेसाठी. तर चला आता मी देवपूजा करून घेते.
तर इथं आहे ना कालची देवपूजा आहे. आता आहे ना मी देवपूजा करून घेते, कारण आहे ना इथं शूट करायला कोणी नाही आहे, त्यामुळं सगळी देवपूजा झाली का मगच मी तुम्हाला दाखवते. तर आधी देवपूजा करून घेते.
बघा, तर हे बघा अशी माझी छान अशी देवपूजा झाली आहे. आज आहे ना मला शंकराच्या पूजेसाठी गोकर्णाची फुले पण खूप छान आणि भरपूर अशी भेटली. तर हे बघा माझी देवपूजा, अशा पद्धतीने मी देवपूजा केली आहे. तर आज आहे ना थोडी निवांतच देवपूजा केली आहे. आज मला मळ्यात जायचं नव्हतं, त्यामुळे आहे ना थोडी निवांतच देवपूजा केली. तर रांगोळी पण काढली, पण छोटीशी काढली. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला आता आपण देवपूजा करता करता जवळजवळ आता 8 वाजले. तर चला आता मी दुसऱ्या कामाला सुरुवात करते.
तर हे बघा अशा पद्धतीने ना हा ठेचा पूर्ण झाला आता. तर आता मी याला काढून घेते आणि झिरकं बनवते.
तर आता आहे ना ठेचा काढून घेतला मी, त्याच कढईमध्ये ना झिरकं बनवते.
तर तेल चांगलं तापलं आहे, 1 चमचा जिरे टाकले, 1 चमचा मोहरी टाकली आहे आणि पाव चमचा आहे ना हळद टाकली. मला थोडी कमी वाटली त्यामुळे आहे ना मी अजून थोडीशी वाढवा टाकली हळद, थोडंसं हिंग टाकलं आहे. आणि आता मी जे वाटण करून घेतलं आहे ना, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे 4-5, लसूण घेतला आहे आणि जिरे परत वाटायला पण घेतले आणि फोडणीला पण टाकले थोडेसे, आणि शेंगदाणे घेतले, हे भाजून घेतले मी, म्हणजे त्याचा कच्चापणा आहे तो कमी होईल. आणि ह्या तेलामध्ये ना चांगलं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. या परतल्यामुळे त्याची टेस्ट आहे ना खूप छान लागते खायला. तर हे भाजी ना कोणी झिरकं म्हणतं याला, कोणी शेंगदाण्याचं बट्टं पण म्हणतं. चवीला खूप छान लागतं. पोळीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खायला खूप छान आहे. तर आता आहे ना चांगलं तेल सुटेपर्यंत परतून झालं आहे. यामध्ये ना मी पाणी टाकते. तर मिक्सरचं भांडं धुवूनच पाणी टाकणार आहे यामध्ये, म्हणजे ते पण पाणी ना वायाला जाणार नाही आणि आपल्या कामी येईल म्हणून. तर हे बघा पाणी टाकते आता. हे पाणी पण आहे ना आपल्याला टाकायचं आहे ना आपल्या अंदाजाने टाकायचं आहे, म्हणजे मला बाजरीच्या भाकरीबरोबर खायचं आहे ना, तर त्यामुळे ना मी थोडं पातळच धरणार आहे, थोडं पातळच करणार आहे. तर थोडंसं पाणी मी जास्त धरणार आहे.
तर हे बघा थोडंसं अजून टाकते वरती, वरतून थोडंसं पाणी। तर आता माझ्या अंदाजानुसार पाणी टाकलं आहे, यामध्ये मीठ टाकते थोडंसं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्यामध्ये। आणि नंतरून यांना कोथिंबीर टाकायची आहे। माझ्याकडं मळ्यातलीच कोथिंबीर आहे हिरवीगार, तर मग त्यामुळे ना मी भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे। कोथिंबीरीनं ना चव खूप छान येते। तर अशा प्रकारे ना हे बट्ट थोडंसं उकळू द्यायचं आहे आपल्याला, कच्चापणा त्याचा कमी होतो आणि उकळल्यानंतर भाजी टेस्टी लागते, तर थोडंसं कमी होऊ देऊ। त्यानंतर आहे ना आपण गॅस बंद करायचा आहे। तर आता 5-1 मिनटं याला उकळू देते। भाजी झाली, जेवणं झाले। आता मी आहे ना शेंगा वाळत टाकायला आली आहे, कारण घरी कोणीच नव्हतं, मी एकटीच होते ना, त्यामुळे शेंगा वाळत टाकायच्या होत्या मला। ऊन पण खूप छान पडलं होतं, 2 दिवस पाऊसच नाही म्हणजे पाऊसच होता, पाऊस ऊनच नाही पडलं। त्यानंतर आम्ही कांदे लावले, त्यामुळे शेंगा आहे ना तशाच राहून गेल्या, कांद्याची लागण चालू होती त्यामुळं। तर आता आहे ना ते तशाच वाळेल शेंगामध्ये ठेवून दिल्या होत्या। आता मी ते आहे ना ऊन पडलं तर वाळत घालून देते। या कडक उन्हामध्ये ना नीट करायची गरज नाही पडत जास्त, सहजासहजी ना उन्हाना तडकून त्या फुटून जातात। तर आता आहे ना चांगल्या शेंगा अशा पसरून देते पातळ, म्हणजे उन्हाना आहे ना तर त्या वाळून जातील। तर एकटीचे त्यामुळे ना सगळीकडे फिरावं लागतं ना, विराजन ते नाही घरी। तर अशा प्रकारे ना शेंगा उन्हात वाळत घालून देते, पातळ झाल्या म्हणजे पटकन तापतील आणि नीट करायला पटकन नीट होतील त्या। मुगाच्या शेंगा नीट करायला जास्त वेळ नाही लागत, फक्त आहे ना वाळलेल्या पाहिजे ते, इतक्यात नीट होत्या। आणि वारं पाहिजे, वारं असला ना उपनायला पण टाईम नाही लागत। तर हे बघा आता उन्हात वाळत घातले मूग शेंगा सॉरी, आणि त्यानंतर इकडे आहे ना अगोदर नीट केलेले मूग वाळत घालते, तर ते पण वाळून जातील चांगले। दोन ठिकाणी दोन कागदावर घालणारे। तर भरपूर असे मूग म्हणजे अशा दोन दोन पाट्या करेल होत्या ना, तर दोन्ही मूग घालून देते उन्हामध्ये। तर ऊन पडलंय मग पटकन वाळून गेले म्हणजे मग तयार पण करायला नीट चांगलं होईल, म्हणजे वारा पण सुटलेलं आहे मग तयार पण होऊन जातील ना। तर त्यामुळे ना वाळत घालून देते। खरं सांगू का, या मुगाने इतकं थकून जातं माणूस तर बस कधी। तर आता आम्ही ना सकाळी वाळत टाकल्या होत्या ना शेंगा,
ते शेंगा आहे ना मी ह्या बघा उन्हात टाकल्या होत्या, कशा उन्हाना तडतड वाजतंय।
शेंगा वाळल्या का असा आवाज येतो तड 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 तड। शेंगा उन्हाने वाळल्या आहे खूप छान अशा। आता आहे ना नीट करायला जास्त वेळ नाही लागायचा, थोडं थोडं कुटून घेतलं का लगेच नीट होत्या। थोडं एक लाकूड घ्यायचं, लाकडा नाही ना, हे बघा लाकडा नाही ना कुटायच्या, म्हणजे ते कुटल्यानंतर आहे ना लगेच दाणे मोकळे होत्या आणि पटकन कुटल्या जात्या उन्हात वाळत घातल्यामुळं। तर मी आहे ना पटपट कुटून घेते म्हणजे पटकन मोकळ्या होतील। आणि जर दुपारून आहे ना पाऊस येत राहतो, पाऊस यायच्या अगोदर आहे ना माझे शेंगायचं काम पण आवरून जाईल, त्यामुळे ना पटकन कुटून घेते, तर दाणे मोकळे होतील त्याचे चांगले।
तर आहो पण आले मला शेंगा नीट करू लागायला, तर ते पण पायाने ना अशा दाबून दाबून शेंगा आहे ना हे करतायत। हे बघा अशा प्रकारे ना शेंगा दाणे काढून घेत आहे। तर असं पायानं दाबलं बी ना तरी पण ते शेंगातले दाणे ना मोकळे होत्या, म्हणजे दाबून असं चालायचं तर त्यांनी ना पण दाणे मोकळे होऊन जातात। मुगाच्या शेंगा नीट करायला जास्त वेळ नाही आणि जास्त कठीण काम नाही आहे, एकदम सोपं आहे। फक्त शेंगा तोडायचंच कठीण काम आहे, कारण वाकून वाकून शेंगा तोडावं लागतं ना, खूप कंबर दुखतं त्यांनी, त्यामुळं तोडायच्या जास्त अवघड आहे कुटल्यापेक्षा, हे नीट केल्यापेक्षा। तर आता आम्ही दोघं पण कुटून घेतोय शेंगा, म्हणजे आहे ना लवकर मोकळ्या होतील, वाऱ्या चालू आहे ना तर लवकर नीट होऊन जातील, तर त्यामुळे ना दोघं पण आलोय आता कुटायला। आता आहे ना दोघां मिळून पटपट कुटून घेतो। त्यानंतर आहे ना मग हे बघा अशा घोळून काढायच्या कुटून घेतल्यानंतर, तर ते दाणे ना अशा खाली राहता आणि फोल आहे ना बाजूला होतं। तर सर्व असं घोळून घोळून घेतोय दोघं, ते कुटताय आणि मी घोळून घेते। दोघांकडून आहे ना पटकन काम उरकलं जातं, एकट्याला कितका वेळ जातं ते काम, त्यामुळे ना दोघां मिळून आहे ना काम उरकून घेतोय आता।
तर या आमच्या शेंगा कुटून झाल्या, हे फोल वाळत घालून दिलं। याच्यात एखादी अर्धी शेंग राहिली ना तर ती फुटून जाते, शक्यतो शेंगाच नाही आहे, पण ह्या अशी एखादी अर्धी जर राहिली ना उन्हाने ती फुटून जाते। एवढे दाणे झाले हे बघा असे। तर आता हे वारा आला का उपणून घ्यायचे, ही घाण सर्व पुढं निघून जाईल, आपल्याला दाणे खाली राहते। तर चला आता वाऱ्याची वाट बघतोय।
तर चला आता वारं सुटलंय, मी प्रथम आहे ना फोल उपणून घेते सर्व आणि त्यानंतरच दाणे उपणते। तर आता फोल सर्व उपणून झालंय, आता दाणे उपणून घेते। वारं खूप सुटलंय ना तर पटकन पटकन उपणून होईल आणि लवकर मोकळी होईल, म्हणजे पावसाचं पण वातावरण खूप झालंय त्यामुळेच वारं सुटलंय। तर हे बघा असं घाण आहे ना ती पुढं जाते, फोल जे राहतं ना एखादा अर्धी शेंग फोल आणि स्वच्छ दाणे आहे ना ते असे मागं राहत्या, थोडंसं झाडू मारून घ्यायचा, त्यानंतर आहे ना सर्व घाण पुढं निघून जाते, मग स्वच्छ दाणे आपल्याला राहतात। तर अशाच प्रकारे ना सर्व दाणे ना आता मी तयार करून घेते। तर बघितलं ना शेतकऱ्याला किती कठीण काम असतं ते, एक पूर्ण दिवसभर जातं एवढं काम करायला। तर हे बघा, तर आता एवढे दाणे तयार झाले माझे। सकाळपासून मी मुगाच्या शेंगा नीट करते तर आणि हे एवढं फोल हे बघा। तर अशा प्रकारे ना सर्व दाणे आणि फोल तयार होऊन गेलं, फोल पण बाजूला पडलं। तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच छान छान व्हिडिओ बघत राहा आणि अवताराकडे काय बघू नका माझ्या, कारण दिवसभर मी शेंगा कुटल्या ना त्यामुळे ना काळा चेहरा पडला आणि अवतार पण खराब झाला आहे। धन्यवाद।